आता एक बरीचशी ट्रेंड आले की पटकन श्रीमंत होणं किंवा असा काही अनुभव यांच्याबद्दल काही मेसेज
नाही, आता मी स्वतः काय त्याच्यातला हा सफरर नाही आहे, पण मी आता बघतो इतर आमच्यात बरेच प्रोफेशनल्स वगैरे की ते 25% देतील, 60 देतील, 80% देतील अशा, आणि बिगिनिंगला त्यांना ते मिळालेलं पण होतं, पण नंतर ते पैसे जास्त गुंतवून ते ते करू नये ह्या मताचा मी आहे.
नाही. ओके. ओके.
जिथं आपली स्टॅबिलिटी आहे, 5% 2% रिटर्न कमी पडू देत, पण आपण ज्या एमनं तिथं जातो आणि तिकडे तुमचं म्हणजे संपूर्ण जे मुद्दल आहे ते पण जाणार आणि गेन तर म्हणजे ते पण जाणार, म्हणजे काहीच तुमच्या हाती लागणार नाही.
बरोबर, बरोबर.
आणि हा शॉक आहे तो जो परत करेक्ट करायला आणि तुम्हाला पुढं बरेच दिवस मेहनत घ्यावं लागणार आहे.
बरं.
मग हे सगळं जर कॅल्क्युलेट केलं तर ऑन अन ॲव्हरेज जे रिटर्न्स आपण सांगतो 10-15%च्या रेंजमध्ये जे ॲन्युअल देतात ते जेन्युन आहेत असं मला वाटतं. आणि जे तुम्हाला अबाव 15% किंवा 20% जे अश्युअर करतील किंवा इयरली आम्ही एवढं करून देतो, कॅपिटल गेन अमुक करून देतो, ते करून देतो, that all false त्यांचे कमिटमेंट्स आहेत असं आहे.
कम्युनिकेशन.
They want to work their self. कारण आता आम्ही बऱ्याच जसं समृद्धी स्कीम असेल, कारण आता आम्ही ते मोतेवार ते तुम्ही बघितलं असेल, कारण ते पर्ल्स असतील किंवा ह्या आमच्या एरियात आजही ते क्लायंट आहेत आणि आम्ही बघितलेले आहेत की they are sufferers, की बाबा त्यांनी ते छोट्या कालावधीमध्ये साठी मोठं काहीतरी गेन करायला गेले आणि ते ॲब्सोल्यूट त्यांना ते पोळलं.
हां. पर्ल्स, पॅन कार्ड. आजकाल sufferers. घेत मोठं. ॲब्सोल्युटली.
आणि कधी कधी रिसेंटली आमच्या एरियामध्ये एखादी सुसाईड पण झाली अशा कारणानं.
अरे बापरे!
म्हणजे ह्या गोष्टी अशा वर्स्ट आहेत की बाबा slow but steady wins the race ज्याला म्हणतो आपण, ते फॉलो करायला पाहिजे.
वर्स्ट आहे. ॲब्सोल्यूट फॉलो हरकत
आणि बिगिनर्सने जर केलं तर ती अमाऊंट इतकी निग्लिजिबल राहते की तुमच्या लक्षात पण राहणार नाही की बाबा ते एवढं अमाऊंट तुमच्याकडनं जाणार आहे प्लॅनिंगसाठी.
नाही. होऊ शकतं.
त्यामुळे डेफिनेट माझं सजेशन्स राहील सगळ्या यंग जनरेशनला किंवा न्यू एंटरप्रिनर्स असतील किंवा न्यू बिगिनर्स असतील, इन्व्हेस्टर्स असतील, ते crucial role is to decide the म्हणजे फायनान्शियल प्लॅनर.
इन्व्हेस्टर असतील.
आणि हा जर केलं तर नेक्स्ट त्यांचा 25, 30, 40 वर्ष whatever is their financial journey ते खूप लवकर, किंवा ते कधी कधी प्रिपॉन्ड होऊन तुम्ही 30 वर्षाचं केलं तर it will come to 20 years also, किंवा तुम्ही फायनान्शियल फ्रीडम तुम्हाला 20 वर्षाच्या प्लॅनिंगमध्ये मिळून जाईल की तिथून पुढे तुम्हाला छंद म्हणून काम करायचं, नॉट की बाबा तुमचं मला लाईफस्टाईल मेंटेन करायसाठी किंवा EMI पे करायसाठी काम करायची गरज नाही राहणार.
बरोबर. ईएमआय पे करण्यासाठी मी काम करतोय. I really म्हणजे काय मेसेज वंडरफुल तुम्ही बोलला की पॅशन म्हणून, आवड म्हणून किंवा सेवाभाव म्हणून करणं आणि ईएमआय साठी काम करणं कंपल्शन आलं.
तर मग तुम्हाला तिथं कंपल्शन आलं, तुम्हाला तिथं सेकंड चॉईस नाहीये.
हे अतिशय बरेच प्रोफेशनमध्ये आवड न करता काही लाईफस्टाईल मेंटेन करायचं म्हणून प्रॅक्टिस करणं किंवा प्रेशर न करता त्याच्याऐवजी प्रॉपर बेसिक्स टेकन केअर असतील.
हो हो करतात करतात. किंवा आपल्या लेवलला लाईफस्टाईल आली समजा आणि ती अचीव होत नाही तर मग they can think of second way की बाबा मग मला इझी जसेल किंवा रिटर्न जिथं चांगले मिळतील मग त्याच्यामध्ये मग बरेच होत आहेत, असं त्या पद्धतीनं ते विचार करू शकतात लोक.
हां. कसं बरोबर. ऑसम. फॅन्टॅस्टिक.
त्यामुळं हे खूप सुंदर आहे की बाबा एखाद्या आता आपलं जे काय हे चालू आहे यातले एखाद्या त्यांनी जरी हा डिसिजन घेतला आणि त्यांनी जर बिगिनिंगपासून स्टार्ट केलं तर मग असे की बाबा एक फायनान्शियल लिटरसी येईल आणि ते खूप लवकर फायनान्शियल फ्री होऊन जातील असे.
Yes. घेतला. नाही, नाही, 100. होईल.